आणि इकडं पाठीमागं काम चालू आहे. तर हे आता अशा प्रकारे मंदिराची डिझाईन आहे, पाहू शकता. चला आता तुम्हाला खाली अजून एक दत्त मंदिर आहे, ते पण मी दाखवतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज गावापासून 15 ते 20 किलोमीटर लांब एका महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी आलोय. भेट देण्यासाठी म्हणजेच दर्शन करण्यासाठी आलोय. तरी मंडळी, हे मंदिर खूप जुनं आहे आणि इथं श्रावण महिन्यात दर सोमवारी आणि शनिवारी जत्रा भरते. 12 खेड्याचे लोक इथं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि श्रावण महिन्यात खूप चांगलं वातावरण इथं एकंदरीत निर्माण झालेलं असतंय. तर हे मंदिर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मंडळी, आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आत्ता सकाळचे 11:30 वाजलेत. जनावरं ते सुटलेत चरायला, पाहू शकता. हे मंदिराच्या जवळचा परिसर आहे आणि साईडनं हायवे गेलेला आहे. हा हायवे अहमदपूर अंबाजोगाई आहे आणि हायवेला खेटूनच हे मंदिर आहे. ही येस आहे मंदिराची, पाहू शकता. हे अंबाजोगाई अहमदपूर हायवेवरच हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं नाव मरळसिद्ध हे आहे. आणि तुम्हाला साईडला मी दाखवतो, हा इशीमधून गेलेला हा डांबरी रस्ता सरळ मंदिराकडे गेला आहे आणि तुम्हाला ते पुढं मंदिराचं शिखर दिसतच असणार आहे. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊया. तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवतो. तर मंडळी, आत्ता मी आलोय मंदिराजवळ. हे इकडं गायासाठी पत्र्याचे डबे ते ठोकलेले आहेत. इथं पाणी प्यायला गायली हौद वगैरे आहे आणि हे इकडं पत्र्याचे शेड आहेत, कारण श्रावण महिन्यामध्ये लोक जेवणाचे वगैरे कार्यक्रम करतात आणि श्रावण महिन्यात खूप पाऊस असतो म्हणून बसण्यासाठी वगैरे हे निवारा केलेला आहे इथं. आणि इथं 12 महिने पाण्याची सोय वगैरे आहे. तर आता हे मंदिर आहे, पाहू शकता. तर इकडं पाठीमागं काम चालू आहे मंदिराचं अजून. आणि हे इकडं श्रावण महिन्यात लोकांनी गाड्या वगैरे सोडायला ही पार्किंगची सोय आहे. लोक इकडं बसतीत येऊन ह्या गवतामध्ये. तर चला आता जाऊ मंदिराकडं आपण.
तर हे आतमध्ये मंदिर आहे असं. इथं गंध वगैरे लावतात आणि पुढं आरसा आहे. तर आता मी गंध वगैरे लावलाय. इथं हे चंदनाचं लाकूड आहे, इथं इबीत पण आहे लावण्यासाठी आणि इथं घंट्या वगैरे आहेत अशा. आतमधून हे असं आहे, पाहू शकता. आणि इथं म्याऊ झोपली आहे. तर आतमध्ये आलोय मी आता मंदिराच्या आतमध्ये. तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवतो. हे पाहू शकता, वरती असं आहे. पाहू शकता मंदिराचं बांधकाम कसं आहे. हे पिल्लर आहेत. तर मंडळी, इथं समाधी वगैरे आहे. आता कशाची आहे ते काही मला माहिती नाही. हे पाहू शकता, एकदम असं जुनं मंदिर आहे. इथं नारळ वगैरे बांधून ठेवलेले आहेत लोकांनी आणि हे वरती असं आहे. तर चला आता आतमध्ये. तर सुरुवातीला हे लिंग आहे, पाहू शकता.
अशी मूर्ती आहे महादेवाची. वरती डमरू, त्रिशूळ ते आहे आणि हे आतमध्ये मंदिर हे पाहू शकता असं आहे. तर चला मंडळी, आता मी दर्शन वगैरे घेतलंय आणि आता तुम्हाला बाहेर दाखवतो काय काय आहे काय काय नाही ते. तर हे यज्ञ आहे आणि हे बाहेर नंदी वगैरे आहेत. हे मोठा नंदी, हे छोटा नंदी, इथं कासव आणि ही तुळस. इकडे तीर्थ आहे, तीर्थ पण मी तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता, हे तीर्थ आहे. इथं बांधकाम चालू आहे तीर्थाचं सध्या. तीर्थाला ह्या 12 महिने पाणी असते आणि श्रावण महिन्यात इथं लय पोरं पोहतात ह्या तीर्थाला. आम्ही पण पोहतो, ह्या झाडावरून उड्या टाकतो खाली. आणि हे मंदिराचं शिखर, मंदिरापुढेच हे चाफ्याच्या फुलाचं झाड आहे. पाहू शकता केवढं मोठं झाड आहे चाफा. तर चला, खाली पण एक मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर खाली जाण्याआधी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. या इथून पायऱ्या पण आहेत मंदिरावर जाण्यासाठी.
हे शिखर आहे मंदिराचं, पाहू शकता. ह्याला कलर वगैरे दिलाय आणि ह्याच्या आतमध्ये पण एक रूम आहे. आतमध्ये असं आहे. तर मंडळी, ह्या मंदिराचं दर्शन करण्यासाठी आम्ही सुद्धा श्रावण महिन्यामध्ये आई, वडील, भाऊ सगळेच येतो श्रावण महिन्यातल्या, म्हणजे एखाद्या सोमवारी. म्हणजे माझ्या गावाच्या जर साईडला सांगायचं झालं तुम्हाला तर परळीचा वैद्यनाथ, परळ हे मरळसिध्द आणि एक सोमेश्वर मंदिर आहे, तसंच आंबेजोगाईला योगेश्वरी मंदिर आहे. असे बरेच ठिकाणं हिंडण्यासारखे आहेत. मग ते श्रावण महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक सोमवारी एका एका महादेवाला जाऊन दर्शन करून यायचं असं आमचं ठरलेलं असतं. तर श्रावण महिना अजून लांब आहे, तर आताच माझं येणं झालं, त्यामुळे चला म्हणलं तुम्हाला हे दाखवावं. तर पाहू शकता हे व्ह्यू माझ्या पाठीमागाला आणि हे छत आहे महादेवाचा आणि इकडं पाठीमागं काम चालू आहे. तर हे आता अशा प्रकारे मंदिराची डिझाईन आहे, पाहू शकता. चला आता तुम्हाला खाली अजून एक दत्त मंदिर आहे, ते पण मी दाखवतो. इथं माझी चप्पल आहे आणि ह्या इथल्याच गायी आहेत, पाहू शकता. तर इथं गोशाला पण आहे. इथं गाया लोक आनंदी म्हणून देतात दान म्हणून आणि इथं त्या गाया सांभाळतात वगैरे. तर पाहू शकता आता गायी पाणी वगैरे प्यायला चालल्यात, चरून आल्यात आता.
आणि श्रावण महिन्यात या झाडाखाली पण जेवण वगैरे असते. तर चला तुम्हाला खाली एक मंदिर आहे ते पण दाखवतो. तर इकडे हे आतमध्ये श्री दत्त मंदिर आहे. आता ह्याला म्हणजे कुलूप लावलंय, त्याच्यामुळं आतमध्ये काही जाता येणार नाही. मी तुम्हाला बाहेरूनच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्या साईडला हे झाडी आहे. तर इथं जरा म्हणजे लोकांनी पत्रवाळ्या गिलास वगैरे टाकून जरा घाण केलेली आहे. तर प्रदक्षिणा मारायला अशी जागा आहे, मोकळा स्पेस आहे थोडा. आणि हे पाहू शकता मंदिराच्या पाठीमागं पूर्ण झाडी आहे. तर मंडळी, हा आजचा जे ब्लॉग आहे मी तुम्हाला मोडक्या तोडक्या शब्दामध्ये म्हणजे बोलून आणि दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा, कारण दररोज मी गावातलीच व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यामुळं आज जरा बाहेर येऊन काहीतरी नवीन शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज थोडं म्हणजे मनातली भीती थोडी कमी करून मी हा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, परत व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या भावाला असा सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टमुळं अजून मनातली भीती थोडी अजून कमी होईल आणि मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहील, एवढीच आशा आहे. तर चालतंय, हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.